पवन सूत हनुमान की जय. नमः पार्वती पतये हर हर महादेव. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगन्निहित पाणि मंडन मंडनाना तरुण तुलसी माला कंधरं कंजनेत्रं सदैधवलहास्यं विठ्ठलं चिन्तयामि. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं तारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. अतुलितबलधामं भीमशिलापतिहं धनुजवनकृशानुज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता अभिनवाभिलाषिनी जी चातुर्यार्थ कला कामिनी ती शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरा सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्यात ब्रह्मचित्कला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. टाळी वाजवा सर्वजण. भजन करायचं आहे आपल्याला. आजपासून आपल्या गावामध्ये या ठिकाणी शिव महापुराण कथेला सुरुवात होत आहे. आता सात दिवसापर्यंत तन मन धन या ठिकाणी समर्पित करायचं आहे. त्यामुळे भजनाचा आनंद घ्या. जीवनात आलेली पर्वणी आहे भजन करताना. जय हो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमः शिवाय, नमः शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय नम शिवाय ओम नम शिवाय. नम पार्वती पते शिव हर हर महा. अखिल कोट ब्रह्मांड नायकाच्या परमकृपा आशीर्वादानं श्री संत रुपलाल महाराज यांच्या पुण्यतिथीच्या पावन अशा पर्व काळावरती सालाबाद प्रमाणे या पुनीत पावन मंगलमय अशा या जळगाव जामोद नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी श्री शिव महापुराणाची कथा आजपासून आपल्याला श्रवण करायची. जीवनामध्ये जीवन जगत असताना त्या ठिकाणी परमार्थाची जोड जीवनाला फार महत्वाची असते आणि ती परमार्थाची जोड वारंवार तुमच्या माझ्या जीवनात यावी याकरता अनेक महान संतांच्या पुण्यतिथींचा पर्व काळ तुम्ही आपण या ठिकाणी साधत असतो. त्यापैकीच श्री संत रुपलाल महाराजांची पुण्यतिथीचा हा महान पर्व काळ आहे आणि या पर्व काळावरती तुम्हाला मला आता या सात दिवसामध्ये भगवान शिवजींच्या पुनीत पावन आणि मंगलमय कथेचं या ठिकाणी रसपान करायचं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर अनादि काळापासून या ठिकाणी भगवंताच्या व्यतिरिक्त ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे या ठिकाणी मुक्तीचे साधन त्या ठिकाणी सांगितले. जे मुक्तीचे साधन आहेत ना त्यापैकी विश्वामध्ये हे जे चार वेद आहेत हे प्रामुख्याने त्या ठिकाणी प्रख्यात सांगितले गेले. हे जे वेद आहेत यांच्यानुसार जर तुम्ही आपण चाललो तर त्या ठिकाणी यांना अनुकूल राहून यांचा गूढ आशय जर तुम्ही आपण आपल्या जीवनामध्ये जर प्रगट केला तर त्या ठिकाणी महर्षी व्यास म्हणतात की त्या ठिकाणी मुक्ती होणार म्हणजे होणार.
तुमच्या आपल्या सामान्य जीवांच्या मुक्तीसाठीच महर्षी व्यासांनी अठरा पुराणांची निर्मिती केली. वेदांचं अध्ययन अध्यापन करण्यास फक्त तीन वर्णांनाच अधिकार आहे. हे ज्यावेळेस त्या ठिकाणी व्यासजींच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी परम करुणामय असलेल्या भगवंतांना प्रार्थना केली आणि चारही वर्ण आणि स्त्रियाधिक सर्वांना मोक्षरूप श्रेष्ठ पद प्राप्त व्हावं याकरता त्यांनी प्राचीन ग्रंथांसहित वेदांचा आश्रय घेऊन ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, लिंगपुराण, गरुड पुराण, भागवत पुराण, नारद पुराण, अग्निपुराण, स्कंद पुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, मार्कंडेय पुराण, वामन पुराण, वराह पुराण, मत्स्य पुराण, कूर्म पुराण आणि ब्रह्मांड पुराण अशा अठरा पुराणांची रचना केली. या अठरा पुराणांची निर्मिती केल्यानंतर या ठिकाणी या पुराणामध्ये काय काय सांगितलं तर व्यासजींनी या पुराणांमध्ये जे भगवंतांनी चोवीस अवतार घेतले त्या अवताराचं सत्व रजतम हे तीन गुण गुणांसहित त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. याच पुराणामध्ये त्या ठिकाणी श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू भगवान आणि श्री महादेवजी या त्रिदेवांचे विशेषत्वानं त्या ठिकाणी वर्णन आहे. आणि या वर्षी आपल्याला या तीन देवांपैकी जे सृष्टीचे संहारक श्री महादेव आहेत यांच्या चरित्राचे या ठिकाणी आपल्याला अमृत रसपान करायचं आहे. लक्षात या ठिकाणी जे ज्ञान व्यासांनी दिले ना, हे ज्ञान दृढ होण्यासाठी नानाविध अलंकारिक विषयही या ग्रंथामध्ये या ठिकाणी वर्णन केल्याचे सांगतात. कारण जसं स्त्री असते आणि स्त्रीला अलंकाराशिवाय त्या ठिकाणी किंमत नसते ना. स्त्री आहे पण गळ्यामध्ये फुटका मणी नाही, दागिना नाही, तर स्त्री शोभून दिसणार नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी या ग्रंथामध्ये अनेक प्रकारचे अलंकार व्यासजींनी घातलेले आहेत की ज्या अलंकाराच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही आपण त्यामध्ये रसपान रसमय आणि मन चित्त त्या ठिकाणी वाहून त्यामध्ये एक रूप होऊ आणि एक रूप झाल्यावर त्या परमेश्वराची प्राप्तीचा मार्ग तुमच्या आपल्याकडे आपण स्वावलंबून घेऊ. म्हणून यासाठी यामध्ये अनेक त्या ठिकाणी अलंकार असल्याचे सांगतात. त्याचबरोबर या ठिकाणी सांगितलेलं आहे की आर्य संस्कृतीमध्ये जे भगवान महादेव आहेत ना, त्यांचं स्थान जे आहे ते अग्रस्थान आहे. कारण जगामध्ये तीन देव सांगितले, एकाला सृष्टीचा पालन करता म्हणतात, एकाला सृष्टीचा निर्माण करता म्हणतात आणि एकाला सृष्टीचा संहार करता म्हणतात. लक्षात घ्या, एक जण सृष्टी निर्माण करतो, एक जण त्या सृष्टीचं पालन करतो आणि तिसरा त्या सृष्टीचा नाश करतो. या तिघांमध्ये सुद्धा शिवजींचं स्थान फार अग्र सांगितलेलं आहे, सर्वोच्च स्थान मानलं गेलेलं आहे. केवळ या ठिकाणी आपल्या भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी भगवान शिवांना कोण्या ना कोण्या रूपामध्ये त्यांची त्या ठिकाणी आराधना सर्वजण त्या ठिकाणी करत असतात. आपण जर पाहिलं तर सर्वाधिक प्राचीन देवांमध्ये भगवान आशुतोष शिव हेच त्या ठिकाणी सृष्टीचे नियन नियंता पालन करता आणि त्या ठिकाणी संहारक मानलेले गेले आहेत. आणि त्यांच्याच कथेचं रसपान तुम्हाला मला या ठिकाणी आजपासून सात दिवसापर्यंत करायचं आहे. आजचं पहिलं सत्र आहे आणि पहिल्या सत्रामध्ये वेळेच्या अभावी आपल्याला फक्त चालू करायचं होतं. आता पुढच्या दुपारच्या सत्रापासून आपल्याला विस्तृत असं कथेचा संदर्भ या ठिकाणी पाहायचा आहे. आता सुरुवात केली तर आपण प्रस्तावना घेऊ आणि या कथेमध्ये काय काय पुढे आपल्याला पाहायचं आहे सर्व आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी भगवान शंकराचं महात्म्य सर्वप्रथम आलेलं आहे. त्यामुळे त्याचबरोबर भगवान शंकराचं जे पुराण शिव महापुराण आहे ना, त्याचं सुद्धा सुंदर वर्णन या ग्रंथात आहे. त्याचबरोबर या ग्रंथामध्ये संहिता सांगितलेल्या आहे. त्या एका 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 संहितेचं आपल्याला या ठिकाणी वर्णन करायचं आहे. त्या सात संहिता या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. त्यापैकी विश्वेश्वर संहिता ही पहिली सांगितली, त्यानंतर रुद्र संहिता सांगितली. या रुद्र संहितेमध्ये खंड आहे, त्यापैकी पहिला खंड सृष्टीखंड सांगितला. त्यानंतर रुद्र संहिता जे दुसरे दुसरी आहे त्या दुसऱ्यामध्ये सतीखंड सांगितला. रुद्र संहिता तिसरी मध्ये त्या ठिकाणी पार्वती खंड सांगितला आणि चौथ्या रुद्र संहितेमध्ये कुमार खंड सांगितला. पाचव्या रुद्र संहितेमध्ये युद्धखंड सांगितला आणि त्यानंतर तिसरी जे संहिता आहे त्या संहितेमध्ये त्या ठिकाणी शतरुद्र संहिता सांगितली. यामध्ये भगवंताचे अनेक अवतारांचं वर्णन आहे, अनेक रुद्रगणांचं वर्णन आहे. त्याचबरोबर अनेक ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग तयार झाले ना त्या लिंगांचं सुद्धा वर्णन या ठिकाणी आहे.
त्यानंतर चार नंबरला सांगितली कोटीरुद्र संहिता. या कोटीरुद्र संहितेमध्ये जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी भगवान शिवाचं वास्तव्य आहे ते वास्तव्य कशा प्रकारे झालं, कशा प्रकारे ज्योतिर्लिंगांची निर्मिती झाली, हे सर्व कोटीरुद्र संहितेमध्ये सांगितलं. त्यानंतर उमा संहिता सांगितली. उमा संहितेमध्ये त्या ठिकाणी भगवान कृष्णाचं आणि भगवान शंकरांच्या विषयी त्या ठिकाणी सर्व पूर्ण वर्णन या ठिकाणी आलेलं आहे. त्याचबरोबर कैलास संहिता सांगितलेली आहे. कैलास संहिता झाल्यानंतर वायवीय संहिता सांगितली, त्यांचा पूर्वार्ध आणि वायवीय संहितेचा उत्तरार्ध सांगितला. अशा प्रकारचं या ठिकाणी क्रमशः वर्णन तुम्हाला मला या ठिकाणी सात दिवसापर्यंत वर्णन करायचं. या सात दिवसामध्ये तुम्हाला मला या ठिकाणी परमार्थ करायचा आहे. पण परमार्थ करीत असताना तुम्हाला मला परमार्थ कापसासारखा करायचा आहे, लक्षात घ्या. कापूस असतो ना, कापूस, कापूस पाण्यामध्ये गेल्यावर कसा होतो? समजा तुम्ही कापसाचा गोळा घ्या, पाण्यामध्ये टाका, तो पुन्हा पाण्याच्या बाहेर काढून घ्या, तो ओला राहतो ना. किती दिवसापर्यंत राहतो? जास्त दिवसापर्यंत राहतो. आणि तेच तुमच्याकडे एखादा दगड आहे, तो दगड पाण्यामध्ये टाका, बाहेर काढा पाण्याचा, तो दगड किती दिवसापर्यंत ओला राहील? राहणार नाही. हवा जरी लागली तरी त्या तो दगड त्या ठिकाणी सुकून जाईल. आपल्याला दगडाचा सारखा परमार्थ या ठिकाणी करायचा नाही, तर आपल्याला त्या कापसासारखा परमार्थ त्या ठिकाणी करायचा आहे. आणि स्वतःचा आनंद, स्वयंसिद्ध आनंद या ठिकाणी जागृत करून या सात दिवसापर्यंत या ठिकाणी भगवंताच्या कथेचं रसपान या ठिकाणी करायचं. दुपारच्या सत्रामध्ये आपण या ठिकाणी श्री शिव महापुराणाचं महात्म्य या ठिकाणी वर्णन करणार आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी भगवान शिवजींच्या काही कथा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी बिदुंग आणि चंचुला नावाच्या या दोघांची या ठिकाणी आपल्याला कथा श्रवण करायची आहे. आणि बिदुंग ब्राह्मणाची या ठिकाणी पिशाच योनीतून शिवपुराणाच्या माध्यमातून कशी मुक्ती झाली हे सुद्धा या ठिकाणी पाहायचं आहे. आणि भगवान शंकराची त्या ठिकाणी भक्ती केल्यामुळे ती चंचुला आहे ना, ती चंचुला नावाची व्यक्ती कशा प्रकारे शिवलोकामध्ये जाणार आहे हे सर्व वर्णन आपल्याला दुपारच्या कथासत्रामध्ये पाहायचं आहे. त्यामुळे दुपारी सर्वांनी ठीक तीन वाजता या ठिकाणी हजर व्हायचं आहे.
आपापल्या तयारीने सर्वांनी यायचं, मनाभावापासून या ठिकाणी कथा श्रवण करायची. मनाभावाने जर का कथा श्रवण केली ना केली की भगवान शिवजी तुमच्यावरती असीम परमकृपा त्या ठिकाणी करतील. एवढं महात्म्य या शिवपुराणाचं आहे, लक्षात घ्या. म्हणून सर्वांनी दुपारी ठीक तीन वाजता या ठिकाणी हजर व्हायचं आहे. आताच्या कथासत्रामध्ये आपण एवढंच पाहू आणि या ठिकाणी तुर्तास थांबू. सर्वांनी एकदा भजन करायचं आहे आणि भजन करून या ठिकाणी पुन्हा दुपारी ठीक तीन वाजता या ठिकाणी हजर व्हायचं आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
टाळी वाजवायची सर्वांनी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
टाळी वाजवा, टाळी. हर हर भोले.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले शिवाय.
सोमेश्वरा शिव सोमेश्वरा, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः
शिवाय. जय हो.
हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय. हर हर भोले
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हर हर भोले नमः.
नम पार्वती पते. श्री संत रुपलाल महाराज की.